नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे sandeep krushi seva kendra या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरणाबाबत गेल्या काही दिवसापासून जो मोठा गोंधळ सुरू होता तो आता दूर झाला आहे. संक्रांतीच्या सणापूर्वी महिलांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य शासनाने डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्रित म्हणजेच तीन हजार रुपये वितरित करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र या निर्णयाविरोधात निवडणूक आयोगाकडे अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. आयोगाने याची दखल घेत राज्य सरकारला स्पष्ट निर्देश दिले आहेत की कोणत्याही प्रकारचे अग्रिम हप्ते वितरित करू नये, फक्त थकीत किंवा चालू महिन्याचेच हप्ते जमा करावेत. त्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपयाऐवजी फक्त डिसेंबर महिन्याचे दीड हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. संक्रांतीपूर्वी ही रक्कम खात्यात येत असल्याने महिलांना नक्कीच मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच नोव्हेंबर महिन्याच्या ज्या महिलांचे हप्ते काही तांत्रिक कारणास्तव किंवा पात्र असूनही जमा झाले नव्हते, त्यांचे थकीत हप्ते देखील या डिसेंबरच्या हप्त्यासोबत जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे भगिनींनी आपले बँक खाते आणि मोबाईलवर आलेले एस एम एस नक्की तपासावेत. पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून टप्प्याटप्प्याने सर्वांना हे पैसे मिळतील. ही माहिती तुम्हाला का कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेती तसेच शासकीय योजनेच्या अशाच ताज्या अपडेटसाठी sandeep krushi seva kendra चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.